एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. आता लगन सराईचं सीझन आहे, सगळेजण नवरा नवरी अशा पद्धतीने एकमेकांसाठी बघत असतात. घरची मंडळी, घरचा परिवार सुद्धा परेशान होत असतो की आपल्या मुलाला, आपल्या मुलीला चांगला नवरदेव मिळाला पाहिजे, चांगली मुलगी मिळाली पाहिजे. अशा पद्धतीने आता राज्यामध्ये, देशामध्ये वातावरण तयार झालेलं आहे. लगन सराई सुरू झालेली आहे. मग याच माध्यमातून एका तरुणाला लग्नासाठी मुलगी पाहिली जात होती, पण मात्र त्या लग्नाला मुलगीच भेटत नव्हती. आता हा जो तरुण होता तो श्रीमंत घरातला होता, चांगले पैसे बिशे सगळ्या काही गोष्टी होत्या, पण मात्र लग्नाला पोरगीच भेटाना, मग पैशाला काय करायचं, मग पैसे देऊन आपण मुलगी आणू, नवरी आणू असं त्यांनी ठरवलं. आता असं सगळं ठरवलं. मग अशा पद्धतीनं कोण करतंय, कोण जमवून देतंय याची शोधाशोध सुरू केली. मग मात्र त्या तरुणाची ओळख एका एजंट सोबत झाली आणि ते एजंट म्हणला, काय को टेन्शन ले रे, मैं है ना, मैं देता ना तुमको जमा के, बस थोड़ा फार पैसा दे दो आणि तुम्हारा काम हो जाएगा. आता नवरदेव झाला खुश, म्हणला ठीक आहे, काय हरकत नाही, किती पैसे लागतात सांगा. त्यांना चार पाच फोटो दाखवले आणि त्या चार पाच फोटोपैकी एक फोटो मोठ्या प्रमाणात त्या नवरदेवाला आवडला आणि म्हणे हीच आपल्याला बायको करायची, किती पैसे लागतात सांगा. ते म्हणे इसको तो मैं अभी लाके देता, कुछ टेन्शन मत लो, खाली इतने इतने रुपये की बंदोबस्त करो. आता ती तरुणी त्याला आवडली, त्यानं होकार दिला. ठरल्याप्रमाणे या दोघांचं लग्न सुद्धा जमलं. लग्न उत्साहात पार पडलं. मोठ्या हॉटेलमध्ये सेलिब्रेशन झालं आणि सेलिब्रेशन झाल्यानंतर ती जी नवरी आहे ती नवरी घरी आणली. घरी आणल्यानंतर त्या नवरदेवानं नवरी बरोबर अतिउत्साहात सुहागरात केली, पण मात्र सकाळी नवरीच फरार झाली. अशी घटना कुठं घडली, काय घडली हे आपण सविस्तर पाहणार आहेत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला ऑन करायला अजिबात विसरू नका. पुन्हा म्हणता तुम्ही काही सांगायले, कुठलच्या गोष्टी सांगायले. आता ज्या गोष्टी देशात राज्यात घडायल्यात ते तर सांगावंच लागेल, कारण की लोक कसं करायलेत, काय करायलेत हे आता समजलं पाहिजे का नाही. त्या पद्धतीनं ही जी संपूर्ण घटना आहे ती घडली आहे. राजस्थानचा एक जिल्हा आहे जयपूर नावाचा आणि जयपूर जिल्ह्यामध्ये एक गाव आहे बिंदायका नावाचं. आता बिंदायका गावामध्ये राहणारा, तालुका लेवल चांगलं गाव आहे, याच गावामध्ये राहणारा एक तरुण आहे, उच्च शिक्षित आहे, पैशावाला आहे आणि चांगला व्यापार बिपार करून तो त्याचा उदरनिर्वाह करतो, चांगले पैसे बिशे कमवतो. पण याच सगळ्या पैसे कमवण्याच्या याच्या नादात त्याचं वय जरा जास्त वाढलेलं होतं. लग्नासाठी त्याला नवरी मिळत नव्हती, म्हणजे बायको मिळत नव्हती. मग शोधाशोध सुरू केली, एजंट बघ, हे बघ, ते बघ, ओळखीनं पाळखीनं काहीही जमाना, म्हणून त्याची ओळख एका खान साहेब नावाच्या व्यक्तीबरोबर झाली आणि तो एक एजंट होता, तो अशा पद्धतीनं लग्न लावून द्यायचा. मग आता खान साहेबासोबत त्याची ओळख झाली. तो एजंट आहे, त्याच्याकडे चार पाच पोरीचे फोटो होते. त्या चार पाच फोटोपैकी एक फोटो त्या तरुणाला मोठ्या प्रमाणात आवडला आणि त्यानं तिच्यासोबत लग्नासाठी होकार दिला. आता ती जी तरुणी आहे त्याला आवडलेली, तिचं नाव होतं अंतिमा. आता अंतिमा नावाची तरुणी त्याला आवडली तर ते एजंट म्हटला ये तो उत्तर प्रदेश की है, इसको उत्तर प्रदेश से लाना पड़ेगा आणि उसके घर वालों को डेढ़ लाख रुपए देना पड़ेगा. ते म्हणे ठीक आहे, पैशाचं काही टेन्शन घेऊ नका, पैशाचा बंदोबस्त करतो, पण ती रेडी आहे का, तिच्या घरचे रेडी आहेत का, सगळं काही विचारा आणि एका चांगल्या हॉटेलमध्ये बंदोबस्त करा, म्हणजे पाहुण्या रावण्यांची भेट गाठ सगळं काही मागं पुढं या सगळ्या गोष्टींचा विचार होईल आणि मग लग्न करू. मग ते म्हणे ठीक आहे, कोई हरकत नाही, उसको बुला के लेते. मग असं म्हणून त्या तरुणीला आणि तिच्या आई वडिलांना याच बिंदा एका शहरामधल्या जयपूरच्या एका मोठ्या हॉटेलमध्ये रिसेप्शन म्हणजे बोलायला भेटायला बोलवलं आणि त्या ठिकाणी एक छोटेखानी प्रोग्राम सुद्धा घेण्यात आला. आता प्रोग्राम घेण्यात आला, इकडचे तिकडच्या याला बोलले, तिकडचे इकडच्या याला बोलले, अशा पद्धतीने या दोघांचा ठराव मंजूर झाला. आणि तो एजंट आहे आणि तिच्या घरचे आहेत ते म्हणे ठीक आहे, आपण काय करू, कोर्ट मॅरेज करू आणि लिव्ह इन रिलेशनशिपचे जे सर्टिफिकेट आहेत, कागदपत्र आहेत, ते सगळे कागदपत्र बनवून घेऊ, म्हणजे भविष्यात तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. त्या पद्धतीचे कागदपत्र बनवायला हे करायला थोडाफार खर्च लागतं आणि काय करू, एका गणपती मंदिरात लग्न सुद्धा करू, पण हे कागदपत्र बनायला हे करायला आता टाइम लागेल, म्हणून आपण गणपती मंदिरात लग्न करू. मग ते नवरदेव म्हणे ठीक आहे, गणपती मंदिरात तर गणपती मंदिरात. मग ठरल्याप्रमाणे गणपती मंदिरामध्ये त्या दोघांचं लग्न अखेर एक दिवस लावण्यात आलं. आता लग्न लागल्यानंतर सगळे पाहुणे रावणे हे ते सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, पण ते लग्न लागण्यापूर्वीच ती एजंट म्हणला पहिले मेरे को पैसे दे दो, उसके घरवाले को उसको दे देने के. मग ते म्हणे बरं ठीक आहे, किती पैसे पाहिजे? ते म्हणे एक लाख रुपये. मग ते एक लाख रुपये तो जो नवरदेव आहे तो त्याला ऑनलाईन पद्धतीनं देतो, तर पंचावन्न हजार रुपये हे कॅश पद्धतीनं देतो. मग आता अशा पद्धतीनं रक्कम त्याला दिलेली आहे आणि सगळं लग्नाला सुरुवात झालेली. आता लग्न झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, नवरदेवाकडचे खुश होते, नवरीकडचे खुश होते, कारण की आज थाटामाटात लग्न पार पडलं. आता लग्न पार पडल्यानंतर ते जो नवरदेव आहे तो नवरदेव घेऊन त्या नवरीला घरी आला. सगळ्यांनी जेवणं बिवणं केले, मस्त रात्रभर गप्पा मारल्या आणि मग यांची झोपण्याची वेळ आली, सुहागरात्रीची वेळ आली आणि नवरदेव एकदम खुश होता की त्याला त्याच्या मनासारखी नवरी भेटली आहे आणि पैसे गेले तर जाऊ द्या म्हणे, पैशाचं काय, पैसे आज ना उद्या आहेत, पण नवरी तर चांगली भेटली ना, मनासारखी भेटली ना, अशी त्याच्या मनामध्ये मोठी इच्छा होती. एकदम नवरदेव तो खुश होता. आता त्या नवरदेवानं त्या नवरीबरोबर अतिउत्साहामध्ये सुहागरात केली, पण मात्र त्या नवरीनं त्याचा पी खाण्यापिण्यामध्ये काहीतरी औषध टाकलं होतं आणि त्याच उत्साहामध्ये तो नवरदेव रात्रभर झोपी गेलेला होता आणि नवरी अचानक त्या घरामधून फरार झालेली होती.
जे काही दागिने आहेत, घरातले पैसे आहेत, ते सगळे पैसे ते घेऊन ती फरार झाली. आता तिला कोणी घ्यायला आलं होतं बाहेर, का आलं होतं, ती कोणासोबत फरार झाली आहे, ही सगळी टीम आहे काय आहे, या संपूर्ण गोष्टीचा तपास पोलीस करतात. पण मात्र सकाळी जेव्हा त्या नवरदेवाला जाग आली, त्याच्या पायाखालची वाळू सरकली की मी रात्रभर असं कसं काय झोपलं, हे केलं, नवरी कुठे आहे, घरच्याला विचारलं नवरी कुठे आहे, ते म्हणे आम्हाला काय माहित, तुझ्यासोबतच बेडरूम मध्ये होती असं म्हणून त्याने सगळं हे ते पाहिलं. तेव्हा तिथं त्याला ती रक्कम दिसली नाही, सोन्या नाण्याचे दागिने दिसले नाही, काही दिसलं नाही. म्हणून त्याचं डोकं ठिकाणावर आलं आणि त्याला समजलं की त्याचा फसवणूक झाली, त्याला चुना लागलेला आहे. तात्काळ त्यानं जवळच बिंदायका पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून ती जी लुटेरी दुल्हन होती तिच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि ती जी नव नवरी होती तेवीस वर्षाची अंतिमा नावाची, तिचा फोटो पोलिसांना दिला, त्याचा फोटो दाखवला. आता तिचा शोध सुरू आहे, ते एजंटचा शोध सुरू आहे आणि ती ज्या ठिकाणाहून आली होती उत्तर प्रदेशमधून त्या ठिकाणाचा सुद्धा शोध सुरू आहे. पण मात्र यांनी स्वतः तिचं घरदार काही जाऊन बघितलं नव्हतं, तेच इकडं आले होते. म्हणून आता शोधाशोधीसाठी थोडे पोलिसांना प्रयत्न करावे लागणार आहेत. आपण मात्र या सगळ्यांचे फोन नंबर बंद आहेत, त्यांचा काही तपास लागत नाही. पण पोलीस मात्र त्यांना सोडणार नाहीत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहेत, कारण की पोलीस त्या नवरीचा आणि त्या सगळ्या लोकांचा शोध घेत आहेत. पण जर आपण पाहिलं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय, फसवणुकीचं प्रमाण वाढलंय, आर्थिक लुटीचं प्रमाण वाढलंय, हे आपला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. आता एकंदरीत हे जे प्रकार घडत आहेत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.